नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
अमरावतीत भीषण अपघात, आटपाडीतील दोन तरुण ठार, 7 जखमी. दीपावली सुट्टीत फिरायला गेलेल्या गोमेवाडी तालुका आटपाडी येथील मित्रमंडळींवर अमरावती जिल्ह्यात काळानं घाला घातला. परतवाडा अकोट मार्गावर शनिवारी दुपारी ST बस आणि क्रुझर जीपच्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 7 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये दस्तगीर उर्फ मुन्ना मुलानी राहणार गोमेवाडी आणि आप्पासाहेब आलदरी राहणार कलेढोण जिल्हा सातारा यांचा समावेश आहे. सर्वजण दरवर्षी दीपावलीत पर्यटनासाठी एकत्र प्रवास करत असत. यंदाही 8 जणांचा हा गट अमरावतीला गेला होता. त्यांच्यासोबत मूळचे अमरावतीतील शिक्षक माहूरकर हेही सहभागी झाले होते. शनिवारी दुपारी परतवाडा अंजनगाव सुर्जी महामार्गावर हनवतखेडा फाट्याजवळ क्रुझर MH 10 CA 9371 आणि ST bus MH 40 Y 5134 यांची समोरासमोर धडक झाली. धडक एवढी जबर होती की जीपचा पुढील भाग पूर्णपणे चुराडा झाला. बस व जीप दोन्ही वाहनं रस्त्याच्या कडेला असलेल्या गार्डला धडकली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या मदतीनं जखमींना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, तर गंभीर जखमींना अमरावती येथे हलविण्यात आलंय. घटनेची माहिती समजताच गोमेवाडी आणि कलेढोण गावात शोककळा पसरली. मृत दस्तगीर उर्फ मुन्ना मुलानी हे गोमेवाडीतील प्रसिद्ध इलेक्ट्रॉनिक तज्ज्ञ म्हणून ओळखले जात होते. जखमींमध्ये शिक्षक, कोतवाल, शेतकरी आणि राजकीय कार्यकर्त्यांचा समावेश असून संपूर्ण आटपाडी तालुका दुःखात बुडाला आहे.